या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदे गटाची होणार गोची, भाजप एकट्याने निवडणूक लढवणार. आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेनेसोबत गद्दारी करून भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिंदे गटाला भाजपकडून चांगलाच धक्का मिळणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भाजपसोबत एकत्र येऊन आगामी निवडणूक लढवण्याची तयारीत असलेल्या शिंदे गटाला भाजपनं एकटं पाडणार असल्याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत एक पोस्ट शेअर केली आहे. भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नुकतीच एक बैठक पार पडली असून त्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असे ठरवण्यात आले आहे, असे या पोस्टमध्ये म्हटले आहे. नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली. नागपूरमध्ये भाजप आर एस एस यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकते यावर मंथन झाले. या मंथनातून राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असे ठरवण्यात आले. ज्यांच्यावर आरोप आहेत, त्यांच्यावर डाग आहेत, त्यांना सोबत घेऊ नये असे ठरवण्यात आले. ज्यांना राजकारण समजते, त्यांना राजकीय जाण आहे, त्यांना लगेच समजले असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. त्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे, त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही, असं जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे. या पोस्टनंतर राजकीय वर्तुळामध्ये शिंदे गट आणि अजित पवार गटाची भाजप गोची करणार असल्याची चर्चा वर्तुळात रंगली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. वापर झाल्याप्रमाणे भाजप शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला बाजूला सारून एकटे निवडणूक लढवणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजपने असं केल्यास भाजप बहुमताने जिंकून येईल की नाही याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आणखी बातम्या वाचण्यासाठी आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या.